रोहित शर्माला मुंबई इंडियन्सचं कर्णधारपद मिळणार, असं नेमकं काय झालं? IPL 2025 स्पर्धेपूर्वी संघामध्ये उलथापालथ होत असल्याचं दिसून येत आहे. अजूनही दिल्ली कॅपिटल्सने कर्णधारपदाची घोषणा केली नाही. दुसरीकडे मुंबई इंडियन्सच्या कर्णधारपदी रोहित शर्मा पुन्हा दिसण्याची शक्यता आहे. तसेच प्लेइंग 11 मध्ये अर्जुन तेंडुलकरला संधी मिळू शकते. रोहित शर्मा मुंबई इंडियन्स IPL 2025 स्पर्धेचा उत्साही आता वाढू लागला आहे. 22 मार्चला या स्पर्धेला सुरुवात होणार आहे. मुंबई इंडियन्सचा पहिला सामना 23 मार्चला चेन्नई सुपर किंग्सशी होणार आहे. पण या सामन्यात वेगळंच चित्र पाहायला मिळणार आहे. संघात असूनही हार्दिक पांड्याला कर्णधारपद भूषवता येणार नाही. मागच्या पर्वात केलेली चूक त्याला पहिल्याच सामन्यात महागात पडणार आहे. त्यामुळे मुंबई इंडियन्सच्या कर्णधारपदाची धुरा एका सामन्यासाठी रोहित शर्माला मिळण्याची शक्यता आहे. रोहित शर्माकडून मागच्या पर्वात कर्णधारपद काढून घेतलं होतं. तसेच गुजरात टायटन्सकडून ट्रेंट विंडोने हार्दिक पांड्याला संघात घेतलं आणि त्याच्याकडे कर्णधारपद सोपवलं होतं.